नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News. आपल्या संस्कृतीत वडीलधाऱ्या व्यक्तींना मानाचे स्थान असते. ते स्थान टिकवण्याचे संस्कार आपल्या पुढील पिढीवर होण्याकरिता ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान करण्यात यावा, यासाठी तालुक्यातील 84 ग्रामपंचायतींना वडाचे वृक्षाचे वाटप व 84 ज्येष्ठ गवंडी सुतार या कारागिरांचा सन्मानपत्र देऊन विशेष सन्मान करण्यात आला. देशाचे नेते, माजी कृषीमंत्री, राष्ट्रीय नेते शरदचंद्र पवार यांच्या 84व्या वाढदिवसानिमित्त व आमदार जयंतराव पाटील यांनी केलेल्या आवाहनानुसार ज्येष्ठांचा सन्मान करण्यात आला. यावेळी शिवशंभो वृद्धाश्रम या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक, महिला, पुरुष यांना फळे वाटप करण्यात आली. यावेळी जिल्हाध्यक्ष निवास गायकवाड, तालुकाध्यक्ष सागर चव्हाण, उपाध्यक्ष राजकुमार पाटसुते व शरद सूर्यवंशी, संपर्क प्रमुख निवास सोन्नर, मीडिया प्रमुख रिषभ कोठारे, सचिव दत्ता देसाई, संपर्क प्रमुख शरद गिरी व आमदार जयंत पाटील यांचे खंदे समर्थक दादासाहेब कदम सह शिवशंभू वृद्धाश्रमचे सचिव कांबळे यांच्यासह ज्येष्ठ नागरिक यांच्या उपस्थितीत संपन्न झाला.
आज या ठिकाणी देशाचे नेते शरदचंद्रजी पवार यांच्या 84व्या वाढदिवसानिमित्त प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील साहेब यांनी केलेल्या आवाहनानुसार ज्येष्ठांना कुठंतर मदत झाली पाहिजे, त्यानुसार नेरले येथील शिवशंभो वृद्धाश्रम या ठिकाणी येथील असणाऱ्या ज्येष्ठांना फळे वाटपाचा हा कार्यक्रम आमच्या असणारी वाळवा तालुका राष्ट्रवादी असंघटित कामगार संघटना यांच्या वतीने येथे हा करण्यात आलेला आहे. तसेच तालुक्यातील असणाऱ्या 84 ग्रामपंचायत यांना एक वडाच्या वृक्षाचे रोपही दिले जाणार आहे. तसेच आमच्या संघटनेतील असणाऱ्या गौंडी सुतार ज्यांचं वय अगदी ज्येष्ठमध्ये असतात अशा कारागिरांना सुद्धा त्यांचा सन्मान केला जाणार आहे. आणि हा वाढदिवस आम्ही अगदी मोठ्या उत्साहात तालुक्यामध्ये साजरा केला जाणार आहे.
Laxman Patil, 7 Star News, Vita.